मिरज तहसीलदार कार्यालय व स्वस्त धान्य दुकान संघटनेतर्फे प्रांत अधिकाऱ्यांच्या हस्ते वैरण बाजार शासकीय गोडाऊन परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. शासनाने एक कोटी वृक्ष लागवड करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. शासकीय कार्यालयातर्फे हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. शासकीय गोडाऊन परिसर येथेही वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी प्रांत अधिकारी खरात, तहसीलदार शरद पाटील, नायब तहसीलदार शेखर परब, वसंत अग्रवाल यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. या गोडाऊन परिसरात सुमारे दीडशे वृक्ष लावण्यात आली आहेत. या कार्यक्रमाचे आयोजन मिरज तहसीलदार कार्यालय व स्वस्त धान्य दुकान संघटनेने केले होते. यावेळी लावलेल्या झाडांची निगा राखण्याची जबाबदारी देखील हमाल संघटनेने घेतली आहे. यावेळी राजू कोरे, शरीक मसलत यांच्यासह हमाल उपस्थित होते.
आज आम्ही स्वस्त धान्य दुकानदार संघटना आणि हमाल संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे. आज या ठिकाणी पन्नास झाडं आम्ही इथं लावलेली आहेत आणि ही पन्नास झाडं आणखी पन्नास झाडं आम्ही इथं लावणार आहोत आणि शंभर झाडं पूर्ण संगोपन करण्याचा, वाढवण्याचा संकल्प आम्ही या ठिकाणी आज केलेला आहे. आणि या यासाठी आम्हाला दुकानदार संघटनेनं आणि हमाल संघटनेनं मदत केलेली आहे आणि त्यांनी याची पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे. ही सगळी झाडं जोपासण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. याबद्दल मी या दोन्ही संघटनांचं आभार व्यक्त करतो आणि आमचे तहसीलदार शरदराव पाटील साहेब आणि आमचे नायब तहसीलदार परबराव साहेब या दोघांनी यांना जे काय टार्गेट दिलं होतं त्या टार्गेटच्या दुप्पट तिप्पट कामाचं नियोजन केलेलं आहे आणि ते हे काम पूर्ण करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि.